भुसावळ शहरात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी वंचितचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी देशात आता वसुलीचे राज्य आहे, चौकशी यंत्रणांचा गैरवापर चालला असून पंतप्रधान कार्यालयाचे मानवतेचे कार्यालय नसून आता वसुलीचे कार्यालय झाले असल्याचा टोला आंबेडकर यांनी लगावला आहे. भुसावळातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार संजय ब्राह्मणे यांच्या प्रचारार्थ भुसावळातील आंबेडकर ग्राउंडवर शुक्रवारी या सभेचे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अशोक सोनवणे यावेळी उपस्थित होते. तर जिल्हा अध्यक्ष शमीमा पाटील, युवा जिल्हाध्यक्ष बाळा पवार, जिल्हा निरीक्षक शरद वसतकर, जिल्हा महासचिव योगेश तायडे, जिल्हा उपाध्यक्ष मौलाना इम्रान तडवी यांसह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घोटाळेच केले नाही. तर आपल्याला माहिती आहे की एखादा सोल्जर आर्मीमध्ये गेला तर तो 18 वर्ष तिथे राहतो, एक आर्मी मॅन म्हणून त्या ठिकाणी तो राहतो. आता 18च्या ऐवजी 4 वर्षाचा आम्ही आर्मीचा सोल्जर करायला निघाला. आता हा 4 वर्षाचा सोल्जर 18व्या वर्षी जुळेल आर्मीमध्ये, 22व्या वर्षी बाहेर येईल, बिना पेन्शननी बाहेर येईल. 18 वर्ष लग्न करता येत नाही, 22व्या वर्षी बाहेर आला तर बेरोजगार होऊन येईल, म्हणून त्याला पोरगी मिळणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी आर्मी तुम्हाला गरज लागते देश वाचवण्यासाठी, आर्मी लागते तुम्हाला असा देश वाचवण्यासाठी, या आर्मी 18 वर्ष सोल्जर त्या ठिकाणी असतो, हा 4-4 वर्ष सोल्जर त्या ठिकाणी रिटायरमेंटला गेला तर तुमची आर्मी राहिली कुठे? भारतीय जनता पक्ष RSS हे या देशाची खेळत आहेत. याचं कारण की स्वातंत्र्याचा लढा, मग तो सामाजिक स्वातंत्र्याचा लढा असेल किंवा आर्थिक किंवा राजकीय स्वातंत्र्याचा लढा असेल, बीजेपी हे ब्रिटिशांच्या मांडीवरती बसले होते, RSS वाले मांडीवरती बसले होते, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आपल्यालाच हा लढा उभा करावा लागेल. आणि म्हणून जाता जाता पुन्हा ब्राह्मणे संजय पंडित यांची निशाणी.
Jan Jagar Marathi साठी सुमित निकम.